नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शनिवार 1 फेब्रुवारी 2025. सध्या संपूर्ण महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव, पाहूयात वेळ न लावता व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे मंठा, आवक आलेली आहे 204 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6900 रुपये, तर जास्तीचा दरसुद्धा 6900 रुपये. पुढील बाजार समिती तुळजापूर, आवक आलेली आहे 33 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7100 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7200 रुपये. पुढील बाजार समिती आहे आर्णी, आवक आलेली आहे 620 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7400 रुपये. पुढील बाजार समिती आहे कर्जत अहमदनगर, आवक आलेली आहे 796 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये, सर्वसाधारण दर 7000, तर जास्तीचा दर मिळाला 7100 रुपये. पुढील बाजार समिती आहे मोहोळ, आवक आलेली आहे 45 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6900 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7000 रुपये. पुढील बाजार समिती आहे मंठा, आवक आलेली आहे 17 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6250 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6500 रुपये.